नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा आपण जो महत्त्वाचा प्रश्न आहे निश्चितच पपई लागवड केव्हा आणि कधी करावी, तर आज आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तो व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, पपई लागवड करायची तर केव्हा केली पाहिजे आणि कधी केली पाहिजे, तर निश्चितच जो हंगाम आहे तर निश्चितच पपई लागवड करत असताना फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये रोपांची लागवड करावी. तर रोपांची लागवड करत असताना महत्त्वाच्या ज्या जाती आहेत, वाण आहेत, त्यांची लागवड करणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये पंधरा नंबर असेल, आईसबेरी आहे, अजून दोन तीन व्हरायटी सुद्धा आहेत, त्यासुद्धा आपण पपईच्या जातींची लागवड आपण करू शकतो. लागवड करत असताना या ठिकाणी अंतर आहे पहा, चार फूट झाडांमधील अंतर आहे आणि बेडमधील सहा फूट आहे, म्हणजे चार बाय सहाचा अंतर आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी लागवडीचं नियोजन आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना बेड सिस्टीम आहे, बेडमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये खतं भरणं व्यवस्थित करणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर ड्रीप जोडलेला आहे, तर ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी वेळच्या वेळी जे लागणारे न्यूट्रिशन आहेत, जे लागणारे एन पी के आहेत, ते आपल्याला सुद्धा देता आली पाहिजे. तर आजचा विषय जो महत्त्वाचा आहे की पपईची लागवड केव्हा आणि कधी करावी, तर निश्चितच फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये लागवड करा आणि चार बाय सहा फूट अंतरावरती आपण या ठिकाणी लागवड करू शकतो. कारण लागवड केल्यानंतर येणाऱ्या रमजान सणामध्ये किंवा जे येणारे जे पुढील सण आहेत त्या सणामध्ये आपल्याला बाजारभाव हे चांगले मिळण्याचे चान्सेस आहेत. तर निश्चित त्या अवस्थेमध्ये तर आपल्याला या ठिकाणी पपईची जर ह्या दिवसांमध्ये लागवड केली तर खूप फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद मित्रांनो.